खबर आहे, मोठी आनंदाची बातमी आहे बघा. तर लाडक्या बहिणीने बघा साडेचार हजार लाडक्या बहिणींनी स्वतःहून अर्ज मागे घेतलेले आहेत. जर जे आदिती तटकरे मॅडम आहेत, आदिती तटकरे मॅडम यांनी काय माहिती दिलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि ताईंना तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. तर बघा कोणत्या कारणामुळे अर्ज मागे घेतलेले आहेत काय, तर स्वतःहून तर संपूर्ण माहिती आपण बघूया सविस्तर या व्हिडिओमध्ये. पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण महाराष्ट्राची एक महत्त्वपूर्ण कल्याणकारी योजना आहे. ही योजना आरंभ जून दोन हजार चोवीसमध्ये केली होती. त्याचा मुख्य उद्देश राज्याची गरीब आणि गरजू महिलांना आर्थिक मदत देणं आहे. बघा, या योजनेअंतर्गत पात्र महिलांना पंधराशे रुपये रक्कम दिली जात होती. बघा, पंधराशे रुपये ज्या पात्र महिला आहेत त्यांना पंधराशे रुपये खात्यात जमा केले जातात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो साधारणपणे पंचवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दरम्यान या कालावधीमध्ये वितरित केलेला होता. या महिन्याचा, जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो आठवडा आहे, पहिला जो तुमचा महिना आहे त्या महिन्याला तुम्हाला हा हे पैसे जमा करण्यात आलेले होते बघा. तसेच बघा ताईंना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो साधारणपणे पंचवीस ते तीस डिसेंबर दरम्यान तुम्हाला जमा करण्यात आला बघा. तर तसेच पुढे बघा की जो तुमचा दुसरा हप्ता आहे म्हणजे जो नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे तो रुपये तुम्हाला पंधराशे रुपये डी बी टी करणार आहे. तसेच सव्वीस जानेवारीच्या दिवशी तुम्हाला त्याची सुरुवात उद्यापासून होऊ शकते बघा, म्हणजे तुम्हाला सव्वीस जानेवारीला हे पंधराशे रुपये पण मिळू शकतात बघा. ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. सर्व माता बहिणी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि त्या संदर्भातील जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा इतर विभागाकडून, अर्थ विभागाकडून आपल्याला महिला व बालविकास विभागाला प्राप्त झालेला आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींची जी जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीला होईल आणि तीन ते चार दिवस त्यांच्या खात्यावर तो महिला महिलांना बघा लाभ जमा करण्यात येईल. आणि त्यामुळे दर महिन्याला आपण महिलांचा महिना संपण्याच्या आतच तो लाभार्थी महिलांच्या अकाउंटला आपण जमा करत असतो बघा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील तमाम माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती मी देणार आहे. तुम्हाला पंधराशे रुपये जमा होणार आहेत, एकवीसशे रुपये कधी जमा होणार आहेत, तुमच्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झालेले आहेत, आता तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी पैसे येणार आहेत, संपूर्ण जी माहिती आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे बघा ताईंनो. महिलांनी बालविकास मंत्रालयाकडून लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी सुरू केलेली आहे. परिवहन विभागासोबतच चालू आहे. उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहेत. या व्यतिरिक्त राज्यांच्या बाहेरचे लग्न होऊन गेलेल्या बघा वगैरे किंवा राहायला गेलेले आहेत, लग्न होऊन राज्याच्या बाहेर राहायला गेलेले आहेत, परंतु किंवा सरकारी नोकरीमध्ये कालावधीमध्ये चार पाच महिन्यांचे लागलेले आहेत. एका बाजूला विभागाच्या मदतीने आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. बघा, जे आता नवीन नवीन लागलेले आहेत शासकीय निमशासकीयमध्ये क्रॉस व्हेरिफिकेशन ते सुद्धा आम्ही करत आहोत. असे लाडकी बहीण योजनेचे जे आदिती तटकरे मॅडम आहेत तर त्यांनी घेतलेलं आहे. तर बघा, जर तुम्ही सरकारी नोकरीला असाल आणि तुम्ही जर त्या योजनेचा लाभ घेता तर दुसरे जे गरीब आहेत त्यांना तुम्ही लाभ घेऊ द्या, तुमचा पण त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने मदतीचा हात असू द्या, एवढेच त्यांना म्हणायचं आहे. पुढे बघा की साडेचार हजार लाडक्या बहिणींना स्वतःहून पुढे आलेले आहेत. या व्यतिरिक्त क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये येणार आहेत ते वेगळेच आहेत. दरम्यान सरकारच्या नव्या नियमांवर विरोधकांनी सवाल उपस्थित केलेले आहेत. बघा, मतांसाठी सरसकट अर्ज मंजूर केलेले आहेत का, तर आता त्रुटी ढकलल्या जात आहेत, शासनाला ते रिटर्न करत आहेत. अशाच पद्धतीने ज्यांनी चुकीच्या पद्धतीने घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एक छोटा जो डेटा आहे तो जसा तसा मिळवला जाईल, त्या त्या संदर्भातील माहिती दे दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो तो त्या त्या पद्धतीने जो लाभ आहे तो जमा केला जाणार आहे, तो रिटर्न घेतला जाणार आहे. बघा, म्हणून अर्ज छाननी प्रक्रिया खूप मोठ्या युद्ध पातळीवर चालू आहे आणि जे खरंच आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणार आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. अगोदर ज्यांच्याकडे चार चाकी होते त्यांनीसुद्धा लाभ घेतलेला आहे, जे दुसऱ्या नोकरीमध्ये होते त्यांनीसुद्धा लाभ घेतलेला आहे, जे इन्कम टॅक्स भरत होते त्यांनीसुद्धा लाभ घेतलेला आहे. म्हणजे अगोदर असे होते, परंतु आता अर्ज छाननी प्रक्रिया चांगल्या पद्धतीने सुरू असल्याने त्यांना आता लाभ मिळणार नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ताईंनो, व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओमध्ये अतिशय चांगले आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. लाडक्या बहिणींनासुद्धा आव्हान करेन की अशा पद्धतीचं जर त्यांच्या पात्र नावाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर तसं चार साडेचार हजार बहिणींनी पुढाकार घेतलेला आहे. तशाच पद्धतीने इतर लाडक्या बहिणींसुद्धा घ्यावा असे आव्हान महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना केलेले आहे. बघा, त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघा, कंटिन्यू पूर्ण बघा व्हिडिओ, ठीक आहे. तर अशा पद्धतीने बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट पाहायला मिळत असते, त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाचे आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता, जर तुम्हाला बघा सव्वीस जानेवारीला म्हणजे सव्वीस जानेवारीला तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत बघा. तर सव्वीस जानेवारीचा जो तुमचा महिना आहे, जो तुमचा हप्ता आहे, तर तुम्हाला शनिवार येणार आहे आणि शनिवारी हे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. शनिवारी तुम्हाला बघा म्हणजे तुम्हाला शनिवारी जे पैसे रविवार येत आहे, परंतु सव्वीस जानेवारीला तुम्हाला शनिवारच्या दिवशी जे पैसे जमा होतील, कारण रविवारी सुट्टी असल्या कारणाने तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा ताईंनो.
बघा, लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा सातवा हप्ता आहे, सातवा हप्ता हा तुम्हाला मिळणार आहे आणि या हप्त्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट पंधराशे रुपये पण रक्कम मिळणार आहे. तसेच एकवीसशे रुपये तुम्हाला कधी मिळणार हे पण तुम्ही लक्षात ठेवा. जे तुम्हाला एकवीसशे रुपये हे मार्च महिन्यानंतर तुम्हाला हे एकवीसशे रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. अर्थसंकल्पामध्ये केलेल्या छत्तीसशे नव्वद कोटी रुपयाचा जो निधी आहे तो शासनाने मान्य केलेला आहे, छत्तीसशे नव्वद कोटी रुपयाचा निधी. आणि त्यामध्ये तुम्हाला अर्थशास शास्त्रामध्ये बघा, अर्थसंकल्पामध्ये हा जो निधी आहे तो मोठ्या प्रमाणावर मंजूर करण्यात आलेला आहे. आणि सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला एक लाईक जरूर करत चला, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम ऑथेंटिक आणि नवीन अपडेट पाहायला मिळत असते. त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाचे आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा आणि आपले मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज डेली नवनवीन न्यूज आणि लेटेस्ट माहिती महाराष्ट्र शासन जे बी तुमच्या हिताच्या बी जे तुमच्या फायद्यासाठी लाडकी बहीण योजनेसाठी जे बी काही नवीन निर्णय घेत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे सर्व माता बहिणी व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. तर तुम्हाला सव्वीस जानेवारीच्या अगोदरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, त्यांच्या आनंदा चेहऱ्यावर आनंद पसरलेला आहे. आणि बघा, अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये ज्या ज्या बहिणी अपात्र होणार आहेत त्यांनी पण घाबरून जाऊ नका. तर बघा, जे पात्र होतील तर त्या बहिणींना लाभ मिळणार, जे अपात्र होतील त्यांना लाभ मिळणार नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्व माहिती दिलेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.